तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तरी साडे अकरा वाजले आता, पण तरी सकाळच वाटते कारण की थंडच परत फिरून सुटली अजून. चिंगीची आणि म्हाताऱ्या गायची जागा बदलाय निघालो मी. वाडीला जायचं आज मला, क्षितिजला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, दातांचा अपॉइंटमेंट आहे. ते आता झालं, त्याचा दिवस सगळं संपलं, पुढच्या महिन्यात ते होऊन जाईल सगळं व्यवस्थित. चिंगीची आणि म्हाताऱ्या गायची जागा तेवढी बदलू. चिंगू खाल्लं का सगळं ग? थांब जरा आलो. तर निघालोय आता आम्ही कुर्डवाडीला. काय आणायचं आहे का?
अं, बटाटी आणि पोहे.
बरं, बटाटी दोन किलो आणू का?
आणा की.
बरं, हार्डवेअरच्या दुकानात आलोय आपण आता. दोन करवती इळं घेऊ. हे दोन करवती इळू द्यावं, चांगलं ते. अशा पद्धतीनं दोन इळं आहेत. आता आपल्याला घ्यायचं आहे बटाटे दोन किलो, पोहे दोन किलो. काय करायचं? गायींना पाणी पाजायचं आहे का? होईल का?
भेंड्या खालनच काढू का कसं आता?
बघ तुझ्या मनाने. बियाला राहू दे की आता झाले त्याने बरं तर दोन तीन झाडं राहू दे बियाला, लागते ते की आपल्याला.
काढू का खालनं?
काढ. फुटवा फुटल का त्याला?
काय माहिती.
आपण ती बियाला राहू दे की. का एवढं काय करायचं?
काय करायचं एवढं?
बरं बरं, मी येतो गायींना पाणी पाजू ना.
मी म्हणते तिकडे बांधले ते पाणी सोडून गेलं.
नाही नाही, पाणी इतक्या लवकर पेत नाही ते ना, जरा उशीर झाला आज पाणी पाजायला. ह्याला ठेवते काय पाणी? मी आणतो गायींना. उग लागला आरडायला. ए स्वाम्याला का आलो का मी? तुला नाही सोडू वाटत रे, लय हिसकं देतो रे तुम्हाला. दनात दन गळ्यात बांधलेला आहे त्याला, मोरकी नाही काय नाही, लय हिसकं देतो मला. मी आलो गायींना पाणी पाजू ना. हे माझं बाळ रे, हे बाळा, हाय बाबा, हाय रे हाय. नाराज झाला माझ्यावर आज. हां हो हाय ना. चल गाय पाणी पाजून येतो, तुला मी काहीतरी चांगलं खायला देतो. गायींकडे जाऊ, तिकडं बांधलेलं आहे ते, त्यांना इकडं जाणार आता. पे पाणी आता शांत. ए बरं ये, तुला कुठं प्यायचं ते पे. तिला इकडल्या टिपाडात भरलंय पाणी. पाणी नाही का? नाही, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. अगं इकडं हाय. चिंगीला पहिला ठोका लावते ही. चिंगीने नाटकं केली तर. गट्टू डॉन कुठं आहे?
जरा उशीर झाला आज पाणी पाजायला. कसं तरी वाटतं मला पाणी पाजायला उशीर झाला. गट्टू झालं चिंगीचं तर झालं पाणी. आता ह्यांना बांधून टाकतो आणि वैरण टाकतो. आज दत्त जयंतीमुळं मी गावात आलो होतो. तर मंदिराच्या सभोवताली असा मंडप टाकून इथं सप्ताहाचा कार्यक्रम ठेवला होता. आज शेवटचा दिवस आहे. आज दत्त जयंती पण आहे. तर सगळी भाविक मंडळी समोर बसलेली आहे ते आणि थोड्या वेळात आता कीर्तनाचा कार्यक्रम आहे. कीर्तनाचा कार्यक्रम झाला की नंतर फुलं पडणार आणि त्याच्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम चालू.
वा बर बबन महाराज.
कीर्तनाचा कार्यक्रम झाला की नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तर महाप्रसाद घेताना सगळे भाविक भक्त रांगेत बसले. सगळ्यांच्या पंक्ती बसलेल्या आहेत त्या. महिलांच्या पंक्ती एका बाजूला, पुरुषांच्या पंक्ती एका बाजूला. दरवर्षी आमच्याकडं हा कार्यक्रम असतो.
द्यावे पती आता आमचे आम्हाशी कृपाळ रे तू.
द्या रे पती आता आमचे आम्हाशी जुबाळा रे अनुसया हो बोला गाणं, तुमचा पती तुम्ही ओळखून घ्यावा, त्यांचा पती त्यांना ओळखू येईना, म्हणून लागल्या अनुसया चरणा जुबाळा रे तू, म्हणून लागल्या अनुसया चरणा जुबाळा रे तू. माई बहिणीनो स्वामीजीची शोभा तुम्हाला, विसरू नका हो पती सेवेला.
शिवाजी
देव तुमच्या.
नामदेव.
The next day.
दिवस उगवून वरी छान आलाय. गट्टू, झाली झोप तुझी? आणि आज मुलांना सुट्टी असल्यामुळं निवांत कामं चाललेत माझी. आणि आत्ता सकाळचे वाजलेत पावणे आठ आणि ह्यांची एक वळ लांबपर्यंत गेली या. सकाळ सकाळ लवकर कामाला लागलेत. इकडे गेली इकडून वळ आपली. लांब नेली वळ तुम्ही? होय, लांब नेली वळ.
हा,
नव्या इळ्यानं चांगलं काम होतंय काय?
होतंय होतंय,
जमतंय ना चांगलं?
जमतंय, करावंच लागतंय. ठीक आहे.
करावंच लागतंय, बरोबर आहे. म्हणजे असं पसर पडली आपली महाग. तुरीचे शेंडे शेंडे आपल्याला करायला बी सोपं जाते आणि त्याचं परत भुसा राहिलेला गुरांना खायला बी सोपा जातो चांगला पाला आणि शेंगा.
हम्म. हाताने बघितलं पण नाही जुळत.
हाताने नाही जमत ना.
हाताने काय होतंय, तेवढंच पडतंय, हिसकं बसतंय ते हाताला बिन, ठोक ठोकं बी हाणावं लागतंय आणि खालनं कापावं लागतंय आणि परत ते उचलायचं बी काय सोपं आहे का?
हां, आणि ठोकं जास्त हाणावं लागतात.
ती शेंड तसं उचलाय पटा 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 जमणार का नाही?
मोजकच आहे ना ही.
हा.
एकदम नाही काय येत ह्यानं बी कापायला, जरा नवीन आहे येळ असल्यामुळे जरा हे होतंय, अडकतंय.
हा ये हा अडकतंय. आता कसं असतं,
थोडा झिजला म्हणजे मग हे होईल.
मऊ पडलं म्हणजे, पण ह्याने कापायला सोपं जातंय, जास्त नॅट लागत नाही.
हम्म.
हे असं सगळं गुंडाळून घ्यायचं, हे असं
झाडच गोळा करून घेतलं सगळं. झाडाला प्रदक्षिणा मारावी लागते.
प्रदक्षिणा मारावं लागते प्रत्येक झाडाला एक एक प्रदक्षिणा. म्हणजे आपली ही जी तूर आहे
<laughs>
ही आपल्यासाठी देव आहे.
खरंय की.
हा, त्यामुळे ही झाडाला असं तिकडल्या बाजूने जाऊन तिकडल्या बाजूला असं त्याला घेऊनच यावं लागतं.
म्हणजे ती प्रदक्षिणा घाल म्हणताय झाड सुद्धा.
हा, असं धरून
ती आपल्याला हाताने अशी गोळा करून घेण्यापेक्षा ना त्याला येडा मारला की पटकन ती गोळा होती, म्हणून ती येडा घालायचा, बाकी काही नाही.
पटकन गोळा होते. हा, हे मूठ टाकून द्यायची अशी.
आता बघा, हा
आमच्या आपल्या घालू दे,
निघली काय गावतात चप्पल.
मग काय अडकली ना.
गार लागतंय हो लय आज दा.
हे बघ, ही आता ही तूर आहे, ह्याला असंच यावं लागतंय, असं असं धरूनच दाबावं लागतं इकडल्या बघलं ना,
आणि कारण इकडं तिकडं फांद्या गुंतलेल्या असते त्या ना, मग ती दोघा तशा सोडवावं लागते त्या.
फांद्या काढावं लागतं ते अशा, आणि असं सगळं सगळं धरावं लागतं ह्याला देवाला. ह्या धरलं असं,
झाड लय मोठं आहे बरं काही,
हा मोठं झाड, आणि असं
कापायचं मग.
कापायचं. काय काय लाकडं जरा निबारायची, तोडायला उशीर लागतोय फक्त एवढा काय.
आता काय खरं नाही. निघली. आणि एकच मूठ बघा केवढी झाली आता खाली टाकतो ते, केवढी झाली ही मूठ,
हा, मोठी मोठी झाली.
माझ्या हातात सुद्धा बसत नाही एवढी मोठी मूठ निघते एकदाच. चाललंय ह्यांचं काम. चला आपले लय कामं पडले ते.
घ्या उरकून तुम्ही आता जेवणा पाण्याचं.
हा
असली कामं केली की लगेच खडा पडतोय पोटात,
भूक <laughs> खाट्यात पडतोय.
खडा पडतो की लगेच.
<laughs>
त्या खड्यात काहीतरी टाकावं लागतंय.
इंधन.
हम्म,
चला
समिधा टाकावं लागते त्याच्यात, समिधा टाकावं लागते त्या यज्ञामध्ये.
आ बर
हो,
चला मग आम्ही लागतो तयारीला.
थांब थांब, काय एवढी गडबड नाही.
आता म्हणलाव की
बोलायला जर कुणी असलं का नाही तर काम करत करत बरं वाटतं ना ग.
मग काम लय उरकते, एकट्या माणसाचं मन लागत नाही.
एकट्या माणसाचं मन लागत.